नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या आणखी एका नव्या कोऱ्या लाईव्ह भागामध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, सेक्स हा तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच महत्त्वाचा भाग आहे, महत्त्वाचा जीवनातला भाग आहे आणि सेक्स ही एक निसर्गनिर्मित क्रिया आहे जी आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे. वयाच्या एका सर्ट एका टप टप्प्यानंतर याच्या या क्रियेमध्ये नक्कीच बदल होत जातात, मात्र ते नक्की कशामुळे होतात, त्यामागची कारणं काय आहेत आणि जर काही समस्या आपल्याला या वेगवेगळ्या वयाच्या टप्प्यावर उद्भवल्या तर काय करायचं, हे सगळं समजून घेण्यासाठी तसंच स्वतःची लैंगिक लैंगिक इच्छा आकांक्षा ज्या आहेत स्वतःच्या त्या त्यांचा कश त्या स्व कशा समजून घ्यायचा, त्याचा कसा बारकाईने अभ्यास करायचा याबद्दल आपण या मंचावर नेहमीच बोलणार आहोत. कारण मंडळी, लैंगिक संबंधाचे शारीरिक, मानसिक आणि भावनिक पातळीवर तसंच सामाजिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप मोठे फायदे आहेत, ते समजून घेण्यासाठी आपला हा मंच आहे. डॉक्टर विजय दहिफळे यांच्या माध्यमातून आपण या सगळ्यांचा बहुविध आयामाच्या दृष्टीने आणि ते सगळ्या सेक्सचे सगळे आयाम, लैंगिक संबंधांचे सेक्सचे आयाम समजून घेण्यासाठी नेहमीच डॉक्टर आपल्याला मदत करत असतात आणि त्याविषयीच आपण आजसुद्धा आणखी बोलणार आहोत वेगवेगळ्या विषयांवर. मात्र त्याआधी डॉक्टरांविषयी जाणून घेऊयात एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर पन्नाशी नंतरचं सेक्स लाईफ कसं असावं याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत आणि तसे डॉक्टर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत, त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
मंडळी, खरं तर बऱ्याचदा असं होतं की लग्न झाल्यानंतर समजा जर अपत्य प्राप्तीमध्ये काही अडचणी येत असतील तर त्याचं खापर हे कुठलाही मागचा पुढचा विचार न करता सरळ त्या महिलेवर फोडलं जातं किंवा आपला जो स्त्री जोडीदार असतो त्यावर फोडलं जातं. पण असं नसतं बरं का. बऱ्याचदा स्थिती किंवा परिस्थिती ही विपरीत असते आणि अशाच परिस्थितीला तोंड देणारी एक महिला, एक तरुणी जी आहे, जिचं नुकतंच लग्न झालं होतं एक दोन वर्षापूर्वी, अठ्ठावीस वर्षांची ही तरुणी होती आणि ही तरुणी सरांच्या क्लिनिकमध्ये आली होती. खरं तर या तरुणीच्या अतिशय एका जवळच्या मैत्रिणीने तिला डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी सांगितलं होतं आणि त्यानंतर कदाचित डॉक्टरांकडे आपल्या समस्येवर उपाय सापडतील असा विश्वास मनात बाळगून ही तरुणी जी आहे डॉक्टरांच्या पुणे क्लिनिकमध्ये आली होती. अठ्ठावीस वर्षांची होती ही. दोन वर्षापूर्वी तिचं लग्न झालं होतं. मात्र लग्नाच्या दोन वर्षानंतर सुद्धा मूल कसं होत नाही असं अशी विचारणा करत तिच्या सासरच्या मंडळींनी तिला तिच्यावर शंका घ्यायला सुरुवात केली. किंवा खरं तर आपण असं म्हणूया की मूल न होणं याचा दोष जो आहे तो या तरुणीवरच तिच्या सासरच्या मंडळींनी लावला. आणि म्हणून या सासरच्या मंडळींनी तिला हे सुद्धा सांगितलं होतं की तू तुझ्या तपासण्या करून घे की तू शारीरिकदृष्ट्या सक्षम तर आहेस की नाही आई होण्यासाठी, गर्भधारणा करून घेण्यासाठी. तर या महिलेने खरं तर ते सुद्धा केलं होतं बरं का. तिने स्वतःच्या वेगवेगळ्या तपासण्यासुद्धा करून घेतल्या होत्या. मात्र त्यात या स्त्रीमध्ये कुठलाही दोष नाही हे कळलं. पण खरी खरी परिस्थिती अशी होती की या महिलेच्या, या तरुणीच्या पतीमध्ये दोष होता. या पतीला अतिहस्तमैथुनाची सवय होती आणि शीघ्रपतनाची सवय होती आणि त्यामुळे या सगळ्यामुळे त्याला कुठेतरी कमजोरीसुद्धा आली होती आणि त्यामुळे आपल्या पत्नीसोबत लैंगिक संबंध प्रस्थापित करण्यामध्ये या तरुणाला खूप अडसर येत होते. आणि हेच कारण होतं या या दाम्पत्याला अपत्यप्राप्ती न होण्याचं. पण सासरच्यांना ही परिस्थिती कसं सांगणार? खरं तर या महिलेने तिच्या पतीचे स्प स्पर्म टेस्टसुद्धा करून घेतले होते आणि स्पर्म काउंट त्याचं कमी आलं असं सुद्धा निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं ज ज्या तपासण्या करण्यात आल्या होत्या त्यामध्ये. मात्र आता हे सगळं कसं सांगणार सासरच्या मंडळींना, पुन्हा ती रागवतील अशी भीती तिला होती. पण पतीच्या धातूची तपासणीसुद्धा केल्यानंतर स्पर्म काउंट जेव्हा कमी आला तेव्हा कुठेतरी तिनं आपल्या मैत्रिणीला मैत्रिणीशी संपर्क साधला आणि तिच्या त्या मैत्रिणीने तिला डॉक्टरांविषयी सांगितलं आणि म्हणूनच ती डॉक्टरांकडे आली होती. खरं तर डॉक्टरांनी जेव्हा ही सगळी परिस्थिती समजून घेतली ना तेव्हा डॉक्टरांनी हे सांगितलं की पुढच्या भेटीच्या वेळी पतीला सुद्धा घेऊन ये. आणि त्याप्रमाणे ही महिला जी आहे, ही तरुणी जी आहे, ही तिच्या पतीला सुद्धा घेऊन आली आणि डॉक्टरांनी मग या दोघाही नवरा बायकोचं, पती पत्नीचं समुपदेशन केलं आणि सांगितलं की आणखी काही समस्या असतील किंवा या पतीच्या ज्या समस्या आहेत कमजोरी आणि शीघ्रपतनाच्या, त्या तुम्ही दूर करू शकता आणि त्यासाठी पी शॉट थेरपीसारखी थेरपी आहे, पेनाईल इम्प्लांटचा सुद्धा पर्याय आहे, यामुळे सुद्धा कमजोरी शीघ्रपतनावर उपचार करता येतात, मात करता येते. या दोघांचं समुपदेशन झालं. या तरुणाला त्यांनी योग्य ती उपचार पद्धती दिली, ट्रीटमेंट दिली आणि आता हा तरुण जो आहे तो सगळ्या समस्यांपासून मुक्त आहे. डॉक्टर, काय सांगाल याबद्दल?
जे तुम्ही पाहिलं असेल एवढ्या त्या स्टोरीमध्ये की लैंगिकता आणि वंध्यत्व, आणि वंध्यत्व आल्यानंतर पहिले जबाबदार कोण? स्त्री जबाबदार.
पत्नीला धरलं जातं.
तर हे कुठंतरी बदलण्यासाठी हा मंच आलेला आहे, सांगूया आपण.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व साम टी व्हीच्या या लाईव्ह सुखी जीवनाच्या मंत्राच्या शोमध्ये मनापासून स्वागत, तुमचं अभिनंदन आणि कौतुक. का साडे अकरा वाजता देखील तुम्ही लाईव्ह हा शो पाहता आणि त्यामध्ये तुम्ही प्रश्नोत्तरांमध्ये इन्व्हॉल्व होता आणि जी ह्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या कार्यक्रमाची फार मोठी शोभा आहे. बघा, समाजात आपण कशा गोष्टी पाहतोय, म्हणजे आजच्या घडीला देखील कितीही उच्च शिक्षित झालं तर लग्नानंतर पाळणा जर नाही हलला ना, मग पहिला दोष मुलीकडे जातो. पण दोघांचं पर्सनल लाईफ कोणाला माहीत असतं? अहो, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्यांची जवळीक देखील नाही आली ते सुद्धा कुणी विचारत नाही. आणि जेव्हा मग असा दोष येतो, मग मुलीला तुझ्या तपासण्या कर, गरज नसताना तिला तज्ज्ञांकडे जाणं, तपासण्या करणं, गरज पडलं तर लॅप्रोस्कोपीपर्यंत करून यावं लागतं, तो रिपोर्ट नॉर्मल दाखवावा लागतो. आणि मग मग त्या मुलाची हिस्ट्री घेतली तर त्यामध्ये काय होतं, त्यामध्ये हस्तमैथून आहे, त्यामध्ये शीघ्रपतन आहे, त्यामध्ये बऱ्याचदा त्यांना स्पर्म काउंट झिरो देखील असतो. या सर्व बाबींवर आजच्या चर्चासत्रामध्ये आपण नक्की डिस्कशन करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही देखील यामध्ये सावध सामील होऊन प्रश्न विचारायचे, आणखी आपण बोलू शकता.
नक्कीच. आणि तुम्हाला कुठल्या प्रकारच्या लैंगिक समस्या असतील तर तुम्ही डॉक्टरांना नक्की भेटू शकता आणि मात्र त्याआधी तुम्हाला त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागेल आणि त्यासाठीचे डिटेल्स तुम्ही स्क्रीनवर पाहत आहे. सरांची वेगवेगळ्या ठिकाणची महाराष्ट्रभरातली क्लिनिक आहेत. मग संभाजीनगरचं असो, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर इथे सरांचं क्लिनिक आहे. नवी मुंबईमध्ये खारघर इथे सुद्धा सर असतात. मेडिकल हॉस्पिटलमध्ये सरांचं सेंटर आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि सरांकडनं योग्य ते उपचार करून घे घेऊ शकता. सर नक्कीच तुम्हाला योग्य तो सल्ला देतील आणि तुमच्या लैंगिक लैंगिक समस्या ज्या आहेत तुमच्या त्यापासून तुमची मुक्तता करण्यासाठी नक्कीच ते प्रभावी अशी उपचार पद्धती तुम्हाला देऊ करतील. आणि आता जर तुमच्या मनात कुठल्या प्रकारचे प्रश्न असतील तर तुम्ही नक्की सरांना विचारू शकता, आमच्या या कार्यक्रमात थेट सहभागी होऊ शकता. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन चारशे दहा दहा सहाशे दहा या नंबरवर तुम्ही संपर्क करून आमच्या या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आलेला आहे, पहिला फोन आलेला आहे पहिल्या प्रेक्षकांचा, दादा उबाळे यांचा जामखेडवरनं कॉल आहे.
अच्छा, व्हेरी गुड, घेऊया.
दादाजी विचारा प्रश्न.
नमस्कार सर.
हां बोला.
नमस्कार जी, बोला दादा.
सर, मला दोन प्रश्न विचारायचे आहेत.
हं.
हरकत नाही, बोला.
प्रश्न पहिला सर,
हं.
अतिहस्तमैथून केल्याने शीघ्रपतनाची समस्या येऊ शकते का
हं, हं.
ओके
व त्यावर काय उपाय असतो?
ओके,
आणि प्रश्न दुसरा, पुरुषातील कमजोरीमुळे शीघ्रपतन होते का आणि ते कसे टाळावे याबद्दल सांगा सर.
अच्छा.
नक्कीच. म्हणजे हा बेसिक प्रश्न आहे, म्हणजे प्रत्येकाच्या दैनंदिन कामामध्ये हा कॉमनली आढळणारा प्रश्न आहे, तो उत्तर देऊया आपण.
हं, हं.
एक महत्त्वाचं बेसिक, बऱ्याच जणांना शीघ्रपतन आणि कमजोरी यातला फरक कळत नाही. बरं, हे दोघांचं एकमेकाशी काही रिलेशन आहे का तेही बऱ्याचदा माहीत नसतं, किंवा अतिहस्तमैथून केल्यामुळं त्यामध्ये कमजोरी तर येत नाही का, किंवा शीघ्रपतन देखील होतं का? एक थोडक्यात मी या ठिकाणी वाक्यात सांगेन. शीघ्रपतन म्हणजे कुठल्याही प्रकारे ॲक्ट करताना समोरच्या व्यक्तीला सॅटिस्फाय होण्याच्या आतमध्ये किंवा स्वतःला सॅटिस्फॅक्शन मिळण्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी वीर्यस्खलन होतं, याला आपण शीघ्रपतन म्हणतो. मग तो वेळ बऱ्याचदा त्यामध्ये एक अमेरिकन सायकॅट्रिक सोसायटीने एक डिव्हिजन केलेलं आहे, माइल्ड, मॉडरेट आणि सिव्हिअर. माइल्ड म्हणजे एका मिनिटाच्या आत तुम्ही स्खलन करता. मित्रांनो, अशा गोष्टींमुळे एक मोठा अभ्यास झालेला आहे, अठ्ठावीस टक्के घटस्फोट किंवा डिव्होर्सेसचं कारण हे शीघ्रपतन आहे. त्यामुळं याला लपवू नका, आपल्या पार्टनरला लाजू नका, कोण काय म्हणेल घाबरू नका आणि स्वतःहून दोघे मिळून तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, सिरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा. याला अतिशय चांगला उपाय आहे आणि रिझल्ट देखील अतिशय सुंदर आहेत. केव्हा तज्ज्ञांना भेटलं तर.
नक्कीच. आणखी एक फोन आला आहे संपदा यांचा.
घेऊया.
अ, संपदा, विचारा प्रश्न.
सर नमस्कार.
हां, नमस्कार जी, बोला.
हां, बोला.
तर पुरुषातील शीघ्रपतनामुळे जोडप्यातील संबंध ताणले जाऊ शकतात का? आणि शीघ्रपतन कमी करायचं असेल तर त्यासाठी ट्रीटमेंट आहे का?
हं, हं, हं.
बघा, म्हणजे बघा, तुम्ही आता बऱ्याचदा विचार कराल हा प्रॉब्लेम पुरुषांचा आहे, मग स्त्रिया प्रश्न का विचारतात, हे मला खूप जण प्रश्न विचारतात.
हं. हं.
पण निसर्गानं हा ॲक्ट जो दिला आहे हा एकट्यासाठी दिला आहे का?
हं.
नाही.
दोघांचा आहे.
हां, पण सांगूया आपण.
हं.
हे बघा, तुमच्या दोघांच्या रिलेशनमध्ये एक आनंद राहणं, तुम्ही नेहमीसाठी सुखी राहणं, तुम्हाला दोघांची एकमेकाशी अटॅचमेंट राहणं, यासाठीच निसर्गाने दिलेलं ॲक्टिव्हिटी एक फार मोठं गिफ्ट आहे, जे की आपल्या मर्यादेत राहूनच आपल्याला ते पार पाडायचं असतं. आता ह्यांनी काय विचारलं की अशी काही अनबन होणं, भांडणं होणं होतं साहजिक आहे हो. तुम्ही जेवायलाच बसले आणि जेवताना तुम्हाला एकच घास दिला, एकच घोट पाणी पिलं आणि सांगितलं आता झालं संपलं जा, तुम्ही वैतागणार, रागावणार, त्या ठिकाणी इरिटेट होणार. मग मग अशा केसमध्ये दोघांची भांडणं व्हायची वेळ येते. जसं मी आता सांगितलं, बऱ्याचदा समजा पहिले सहा महिने झाले, वर्षभर ते ऐकतात, पण नंतर अशी वेळ येते की काही केसेसमध्ये डायव्होर्सपर्यंत केस जायला लागते, कारण समोरचा व्यक्ती ते सहन करू शकत नाही, त्याला डिप्रेशन येणं, सायकोलॉजिकल प्रॉब्लेम येणं किंवा बरेच शारीरिक प्रॉब्लेम देखील येऊ शकतात. त्याला अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत, काही नैसर्गिक आहेत, काही समुपदेशन आहे आणि काही वेगवेगळ्या अतिशय चांगल्या प्रकारच्या मेडिसिन देखील आहेत. आपल्या शोमध्ये आपण हे पूर्ण डिस्कस करणार आहोत.
नक्कीच. आणखी एक फोन येतो आपल्याबरोबर, पुण्यावरनं जोडले गेले आहेत अभयजी, त्यांचा कॉल घेऊया आपण.
घेऊया या.
अभयजी, विचारा प्रश्न.
हॅलो सर, नमस्ते.
हं.
नमस्ते अभयजी, बोला.
मला हे विचारायचं होतं, हस्तमैथून केलं पाहिजे का?
आता मला तुमचं वय सांगा.
आणि आता वय सर माझं चाळीस.
चाळीस वर्ष आहे. बरं, आणखी सांगा ना,
आणि सेक्स किती वेळा पहिला केला पाहिजे ना आता ह्या दिवशी?
म्हणजे काय आठवड्यामध्ये वगैरे असं म्हणताय तुम्ही?
हा म्हणजे हा तेच मला विचारायचं, किती वेळा केला पाहिजे आठवड्यातनं, रोज असं?
हां. आणि ह आणि हस्तमैथूनबद्दल आणखी काय माहिती पाहिजे तुम्हाला? नेमकं काय विचारायचं हस्तमैथूनबद्दल?
हस्तमैथून केलं पाहिजे का हे विचारायचं मला.
अच्छा, बरं, सांगूया आता मला. मग आपण पाहतोय की म्हणजे आपला शो सुरू झाल्यानंतर ह्यांनी इन्व्हॉल्व्ह होणं आणि त्याला प्रतिसाद देणं हे म्हणजे हे यश आहे या कार्यक्रमाचं, कारण यांच्या मनातले प्रश्न ही एकमेव जागा आहे जिथे सोडू शकतात. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. मी काही प्रश्न विचारतो तुम्हाला, तोंडामध्ये लाळ येणं थांबू शकता का? नाही. ऑक्सिजन तुम्ही घेणं थांबू शकता का? नाही. मग बॉडीचे जे रिफ्लेक्सेस आहेत, जे निसर्गाने दिलेले आहेत, तर या ठिकाणी प्रोस्टेटमध्ये सिक्रेशन बनणं, सेमिनल वेसिकलमध्ये वीर्य तयार होणं, प्रोस्टॅटिक ग्लँडमध्ये त्या ठिकाणी सिक्रेशन बनणं, हे आपल्या बॉडीतनं नैसर्गिक क्रिया ज्यामुळं की प्रजनन शक्ती किंवा तुम्हाला वीर्यस्खलन झाल्यानंतर ते मूलबाळ होण्यासाठी म्हणा किंवा तुमच्या एन्जॉयमेंटसाठी आवश्यक असतं. नॉर्मली हस्तमैथून म्हणजे काय? आपल्या शरीराची ओळख पटण्यासाठी जेव्हा आपण वयात येतो तेव्हा शरीरात बदल होतात ना, आपल्या शरीरामध्ये असं मिशा यायला लागतात, हेअर्सची लव येते, त्या ठिकाणी सिक्रेशन येतात, भावना येतात, पहाटेचे इरेक्शन होतात, बऱ्याच जणांना स्वप्नदोष व्हायला लागतात किंवा बऱ्याच जणांना धात सिंड्रोम, म्हणजे तुम्ही इच्छा नसताना देखील युरिनमधनं तुम्हाला धातू जायला लागतो. आता विचार करा तर तो सॉफ्ट टच बऱ्याचदा आपण काय होतं की हे यौवनात आल्यानंतर स्वतःच्या हाताने आपल्या स्वतःच्या ऑर्गनची ओळख करून घेण्यासाठी बऱ्याचदा त्याला आपण हस्तमैथून हे केलं जातं. आठवड्यातनं दोन आठवड्यातनं एखाद वेळेस ते नॉर्मल आहे, पण एवढंही आहारी जाऊ नका ज्यामुळे की तुमचं काम, तुमचं वय, तुमचं ॲक्टिव्हिटी, तुमच्या ऑफिसची वर्क यात तुम्ही डिस्टर्ब व्हाल. कल्चरल फ्रेम जे आहे त्याला डिस्टर्ब न करता लिमिटमध्ये राहून गोष्टी केल्या तर नॉर्मल असतात, नाही तर अति तिथं माती हे सर्वांनाच माहीत असतं. म्हणून महत्त्वाचं सांगेन की या ठिकाणी तुम्हाला लिमिटमध्ये राहण्यासाठी आणि आठवड्यातनं किती ॲक्ट करायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं, आपल्या पार्टनरची संमती फार महत्त्वाची आहे. पार्टनरची कन्सेंट नसेल तर तुम्ही काही करू शकत नाही. तर ऑन ॲव्हरेज आठवड्यातनं दोन ते तीन वेळा तुम्ही पार्टनरची इच्छा असताना समागम करणं हे अतिशय नॉर्मल समजलं जातं. आणखी माहिती सुखी जीवनाच्या मंत्रकाच्या पुस्तकात दिलेली आहे, आपण
यानंतर जळगाववरनं एक फोन आहे संदीप यांचा.
घेऊया.
संदीपजी विचार. संदीपजी, तुम्हाला आवाज ऐकू येत आहे? हां बोला.
हॅलो.
हां बोला बोला प्रश्न.
ऐकतोय आम्ही, तुम्ही बोलत राहा,
हॅलो.
हां बोला.
बोला.
हां सर, मला मला आहे ना, मला दोन अपत्य झालेली आहेत.
हां, ओके.
त्या दोन अपत्यानंतर माझ्या पत्नीचं आहे ना थोडं सेक्स लाईफबद्दल थोडंसं असं कमजोरी येते तिला, ती सेक्सबद्दल तिला थोडं लांब राहावं असं वाटतं.
म्हणजे बाबा त्यांनी इच्छाशक्ती कमी झालेली आहे किंवा त्यांचा त्या क्रियेमधला इंटरेस्ट हा कमी झालेला आहे, बरोबर आहे?
हम्म.
अच्छा, मग त्याबद्दल काय करायला पाहिजे नाही का?
हम्म, हम्म.
ठीक आहे. दुसरी डिलिव्हरी झाल्यानंतर मुलाचं वय किती सांगा आता? दुसऱ्या मुलाचं वय?
एक माझी सहा वर्षाची मुलगी आहे, त्यानंतर एक एक दीड वर्षाची.
हां, दीड वर्षाची आहे. चालेल, सांगूया तुम्हाला, उत्तर देतो मी. ही महत्त्वाची हिस्ट्री मी काय विचारली? स्त्रीला
आणि दोघी नॉर्मल डिलिव्हरी झालेल्या आहेत सर.
दोन्ही नॉर्मल डिलिव्हरी आहेत आणि छोटं बाळ हे दीड वर्षाचं आहे आता, बरोबर आहे?
हो हो.
सांगतो मी तुम्हाला नक्कीच. बघा, म्हणजे ही नॅचरल प्रोसेस स्त्रीला ज्या गोष्टीतनं जावं लागतं, प्रेग्नन्सी, डिलिव्हरी, मेन्सेस, आणि त्यातनं गेल्यानंतर काय होते सांगूया. सेक्स एज्युकेशन, अवेअरनेस आणि सेफ्टी. खरं म्हणजे सगळ्या गोष्टींचं ज्ञान तुम्हाला असतं, पण नॉर्मल बॉडीची ॲनाटॉमी काय, फिजिओलॉजी काय, बायोकेमिस्ट्री काय, की आपल्याला डॉक्टर एवढं नॉलेज असायची गरज नाही, पण एक बेसिक नॉलेज का आवश्यक आहे. जेव्हा प्रेग्नन्सी राहते, प्रेग्नन्सीनंतर जेव्हा डिलिव्हरी होते, डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला स्तनपान करण्यासाठी प्रोलॅक्टिनच्या मात्रा वाढलेल्या असतात. प्रोलॅक्टिनच्या मात्रा वाढल्यामुळं त्या ठिकाणी इनिबिशन म्हणजे ॲक्टिव्हिटीची भावना किंवा सेक्स करण्याची भावना ही कमी होत जाते. मग जेव्हा हळूहळू बाळाचं संगोपन झाल्यानंतर लॅक्टेशन म्हणजे दूध येण्याची प्रक्रिया ही जशी जशी कमी होत जाते, प्रोलॅक्टिनच्या मात्रा जशा कमी व्हायला लागतात, आपोआपच तुमच्या पार्टनरला मग इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन याचं बॅलन्स येऊन येऊन बऱ्याचदा मेन्सेसचं जेव्हा परत रिस्टार्ट व्हायला लागतात तेव्हा मग तुम्हाला जे लो मॉलिक्युल्स आहेत, ऑक्सिटोसिन आहे, डोपॅमिन आहे किंवा फिनाइलइथिलमाइन आहे, इपिनेफ्रिन आहे, नॉर इपिनेफ्रिन आहे, अशा प्रकारचे लो मॉलिक्यूल तयार होतात आणि मग इच्छा यायला सुरू होते. समजा काही कारणामुळे आता हा पिरियड जवळपास संपत आलेला आहे, आता त्यांना इच्छा सुरू व्हायला पाहिजे, पण आणखी बऱ्याचदा काय असतं की एक अटॅचमेंट बनलेली असते बाळासोबत, आणि आता या पिरियडमध्ये देखील त्या फादरचं किंवा वडिलाचंही काम असतं की त्या बाळासोबतही सोबत राहून थोडंसं एन्जॉय करणं. त्याचबरोबर हे बघा, ॲक्ट करणं हा एक भाग झाला, शेवटचा शेवट आहे, पण त्या अगोदर तुमच्या पार्टनरचं जवळ बसणं, त्याला एक धीर देणं, काहीतरी गप्पा मारणं त्यासोबत, किंवा तो सुद्धा एक प्रकारचा जवळीकपणा आणण्याचा प्रयत्न असतो, ज्याला की आपण सेन्शुअलिटी म्हणतो, सेक्शुअलिटी म्हणतो. आणि हळूहळू जसं जसं त्या पिरियडमध्ये त्या बाहेर येतील ना, आपोआपच त्यांना देखील स्वतःहून हे हार्मोन बदल व्हायला लागतील आणि आपोआपच तुम्ही त्या क्रियेमध्ये जाऊ शकता. हे नॉर्मल फिजिओलॉजी आहे, हे नॉर्मल बॉडीमध्ये होणारे बदल आहेत आणि या पिरियडमध्ये तुम्हाला आपल्या पार्टनरसोबत ॲडजस्ट करून घ्यावं लागतं. आणि याच्या पलीकडे देखील जर काही तुम्हाला प्रॉब्लेम वाटला की त्यांना इच्छा होत नसेल, काही हार्मोनल थेरपी आहेत, काही टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी आहेत किंवा सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्टना भेटल्यानंतर नक्कीच तुम्हाला त्यावर ट्रीटमेंट देता येईल. पण मी आणखी एक महत्त्वाचा भाग सर्वांना सांगू इच्छितो. मेन्सेस आहे, प्रेग्नेन्सी ट्रायमेस्टर्स आहेत आणि डिलिव्हरी आहे. ह्या पिरियडमध्ये एक सायकोलॉजिकल सपोर्ट फिमेलला इतका आवश्यक असतो, कारण तिच्यावर इतक्या जबाबदाऱ्या वाढलेल्या असतात. स्वतःची हेल्थ आहे, बाळाची हेल्थ आहे, त्या बाळासोबतची अटॅचमेंट आहे, बाळाला तेवढाच वेळ देणं आहे आणि आपल्या नवऱ्यालाही वेळ देणं आहे. म्हणून हे एक प्रकारचं कॉर्डिनेशन असणं फार महत्त्वाचं असतं, ज्यातनं की ह्याला आपण आधार म्हणू शकत नाही.
हं, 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 हं.
आणि जर काही अडचण असेल तर आहोत आपण तज्ज्ञांना भेटू शकतो.
हं, हं, हं.
हां
अ, आणखी एक विचारायचं असं होतं की बऱ्याचदा अ, ज्यांना ज्या पुरुषांना कमजोरी, शिखरपतनासारखे अ, लैंगिक समस्या असतात, अ, समजा जर या समस्यांबरोबरच या लैंगिक समस्यांबरोबरच पाईल्सचा, फिशर फिस्तुलाचा त्रास असेल तर आपण घेऊ शकतो का सेक्स ट्रीटमेंट अशा वेळी?
हां हां बरोबर. हां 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 म्हणजे म्हणजे आपल्या मेलवर हा इतका दिवस प्रश्न पेंडिंग होता जो तुम्ही आज घेतला.
हं, हं. होय, होय.
म्हणजे पाईल्स आहे, फिशर आहे, ज्याला भगंदर म्हणतात, आणि याचा काही संबंध असेल का सांगूया आपण.
हं, हं.
मित्रांनो, थोडक्यात सांगतो तुम्हाला. बघा, बॉडीमध्ये कुठंही पेन असेल, अहो साधा हेडेक असू द्या, म्हणजे तुम्हाला नुसती डोकेदुखी जरी झाली ना, तुम्ही त्या क्रियेमध्ये इन्व्हॉल्व होऊ शकत नाही, कारण का माइंड डायव्हर्शन होतं. आता असं काही डाएट संबंध आहे किंवा पाईल झालं म्हणून तुम्हाला कमजोरी आली असं नसतं. मग इनडायरेक्ट इफेक्ट्स काय असतात? पाईल्स म्हणजे काय, व्हेन्स वाढलेले असतात, बरेचदा त्या ठिकाणी ब्लिडिंग होत असतं, खाली ॲनल रिजनमध्ये किंवा गुदच्या ठिकाणी इचिंग होणं, पेन होणं, ते प्रोलॅप्स होणं, ह्या गोष्टी होतात. मग अर्थातच काय होतं की दोन्ही पेरिनियल रिजन म्हणजे त्या ठिकाणी पूर्ण पेल्विक फ्लोअर आला, म्हणजे एका एरियाचं इन्फ्लमेशन झालं तर त्याच फ्लोअरमध्ये तुमची जेनॅटो युरिनरी सिस्टीम आहे, मूत्रमार्ग त्या ठिकाणी आहे, जननमार्ग त्या ठिकाणी आहे. हे मेल आणि फिमेल दोघांचंही सांगतोय. आणि काही जणांना काय होतं की त्या ठिकाणी ज्या पाईल्सच्या ग्रोथ असतात त्या बाहेरनं ॲपिरन्स जे दिसतं तर कुठेतरी त्याची एक लाज वाटते किंवा आपला पार्टनर तो पाहेल मग त्याला कसं वाटणार, अशा गोष्टीतनं बाहेर येणं आणि त्यातनं कमजोरीतनं बाहेर येणं आवश्यक असतं. इव्हन पाईल्सची ट्रीटमेंट देताना देखील जी काही इंजेक्शन थेरपी असेल, बँड लायगेशन असेल, अतिशय काळजीपूर्वक जर केलं तर नक्कीच ऑपरेशन नंतर त्यांना काही त्रास होत नाही. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरोलॉजिस्टना भेटा. जरी कमजोरीसोबत पाईल्स असतील तरी तुम्हाला त्या ठिकाणी त्याला उपचार घेऊन नक्कीच त्यातनं बाहेर येता येईल. स्त्री आणि पुरुष दोघांसाठी मी सांगतोय.
नक्कीच. आता वेळ झाली आपल्या क्विज कॉन्टेस्टची, मात्र त्याआधी आपल्या आजचे विजेते कोण आहेत ते आपण सांगूया.
अच्छा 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 दिनेश लांडे, आपले चाळीसगावचे मागच्याच्या मागच्या वेळेसचे विजेते, आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, समाधान व्यक्त केलं. सर म्हणे शो आठ ते दहा वर्षापासून मी पाहतोय आणि मला तुम्हाला भेटायचं होतं, पुस्तक घ्यायचं होतं. त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन. आणि अशाच प्रकारे सहभागी व्हायचं असेल तर चिठ्ठी काढायला लागेल.
चिठ्ठी काढूया.
बघू आता कोण विनर आहे.
मिक्स करा, कारण कसं आहे सर्वांना म्हणजे त्या ठिकाणी उत्सुकता असते बाबा माझा नंबर काय येत नाही, कारण हा नंबर तुम्ही काढल्याशिवाय त्याला चान्स नसतो पुस्तक मिळायचा.
हम्म, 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 हम्म. बरं, चला
वा, आपण गेलो आता मराठवाड्यामध्ये परभणी, सचिन राणे. सचिन राणे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं? जर कमजोरीसोबत हायपर ॲसिडिटी असेल तर त्यावर काय ट्रीटमेंट असते? तर महत्त्वाचं सांगेन, साधी ॲसिडिटी जरी असेल तर तुम्हाला बऱ्याचदा कमजोरी का येते, कारण गॅस होणं, गॅसेस होणं, त्या ठिकाणी बऱ्याचदा रिगर्जिटेशन होणं किंवा बऱ्याचदा ॲसिडिक रिफ्लक्स होणं किंवा वॉमिटिंगचं फिलिंग येणं, यामुळे तुम्हाला कमजोरी येते. तर ॲसिडिटी देखील ट्रीट करा, डाएट कंट्रोल ठेवा, डाएटमध्ये व्यवस्थित मॅनेज करा प्लॅन डाएट, नक्कीच तुम्हाला काही त्रास होणार नाही. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला सामील व्हायचं असेल आपल्या क्विजमध्ये तर प्रश्न विचारायला लागेल.
प्रश्न विचारायला लागेल.
तर कमजोरीसोबत जर पाईल्स किंवा फिस्टुला किंवा भगंदर असेल तर त्यावर काय ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे याचं उत्तर तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत द्यायचं आहे. डायरेक्ट फोन लावा, मेसेज करा, टेक्स्ट करा किंवा मेल देखील करू शकता. या ठिकाणी चित्रफिती तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी नुकतीच गेल्या शनिवारी इंडियन मेडिकल असोसिएशन ठाणे मॅस्टॉकॉन ट्वेंटी फोर नावाची कॉन्फरन्स झाली. त्या ठिकाणी संतोषजी कदम यांचं प्रेसिडेंट ऑफ महाराष्ट्र यासाठी I M A प्रेसिडेंटसाठी त्यांचं इन्स्टॉलेशन सेरेमनी झाला. ऑल इंडियाचे जे सेक्रेटरी आहेत त्या ठिकाणी अनिलजी नायक, त्यांनी त्या ठिकाणी त्यांना इन्स्टॉलेशन केलं. पूर्ण त्या ठिकाणी महाराष्ट्राचे पदाधिकारी, पूर्ण ठाणे I am एचे पदाधिकारी, त्याचबरोबर इंडियन मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी आणि बरेचसे अधिकारी वर्ग उपस्थित होता. या इन्स्टॉलेशनबद्दल संतोषजींना अगदी मनापासून धन्यवाद, शुभेच्छा आणि त्यांना भविष्य आयुष्यामध्ये नक्कीच I am एच्या या महाराष्ट्राच्या प्रेसिडेंट पदासाठी नक्कीच त्यांनी मोठं कार्य केलेलं आहे. आणि आमच्या अनिलजींनी तर त्यांना सांगितलं की बाबा I am एचे आता ठाणेदार आलेले आहेत, तर नक्कीच या ठिकाणी I am एमध्ये त्याचा फायदा होईल. आणखी एक इव्हेंट या ठिकाणी पाहताय, आमची औरंगाबाद युरोलॉजी सोसायटीची मीटिंग नुकतीच काल पार पडली बुधवारी. त्यावेळी त्या ठिकाणी येळीकर आदित्य यांचा बर्थडे सेलिब्रेट करण्यात आला.
नक्कीच.
त्याचबरोबर त्या ठिकाणी आमचे जे डॉक्टर्स आहेत त्यांनी प्रेझेंटेशन केले. लॅप्रोस्कोपीने किडनीमध्ये कसं काय आपल्याला ऑपरेट करता येतं, डोनर नेफ्रेक्टोमी आहे, डोनर इम्प्लांट आहे, त्यावर देखील डिस्कशन झाले. अशा पद्धतीने हा पूर्ण आठवडा अतिशय चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करण्यात आला. आणि परत एकदा आपल्या सर्व दर्शकांचं जे या कार्यक्रमामध्ये आपल्या सहभागी होऊन प्रश्न विचारले त्याबद्दल धन्यवाद. बाकी स्नेहाजी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच. खरं तर आणखी खूप विचारायचं आहे, पण आता आपली वेळ वेळेची मर्यादा आहे.
<laughs> नक्कीच, हरकत नाही, चालेल,
आपण सध्या इथेच थांबतो. तुम्ही इथे आल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद,
आता प्रेक्षकांच्या निरोप घ्यायची वेळ झाली, त्यामुळे आता इथेच थांबतो.
हरकत,
मात्र पुढच्या शुक्रवारी याच दिवशी यावेळी आम्ही भेटू पुन्हा एकदा नवीन विषयांसह. तोपर्यंत नमस्कार, काळजी घ्या.
नमस्कार.